नगरपंचायत सदस्य उपसभापती ते स्वतः आहेत असे अनेक आणि पदाधिकारी कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत मी त्यांचा मनापासून स्वागत केलेला आहे आणि हा तर ट्रेलर आहे ते म्हणतायत पिक्चर बाकी आहे हा पहिला लॉट आहे आता पहिला लॉट किती आहे तो तुम्ही बघितलाय आता दुसऱ्या लॉटमध्ये सुपड़ा साफ होईल आणि पूर्णपणे तिथं शिवसेनेचा भगवा डवलाने फडकेल आणि त्यामुळे या ठिकाणी मी मारुती मेंगाळ यांचं मनापासून स्वागत करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्यासोबत आलेल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्यांना जे काही विकास तिथली कामं किंवा ज्या विश्वासाने ते शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे तो विश्वासार्थ करण्याचं काम शिवसेना करेल आणि त्यांना बाजूलाच जो आपला चाळीस वर्षाची काँग्रेसची सत्ता पलटवली ते जायंट किलर अमोल खताळ त्यांच्या बाजूला आहेत त्यांची त्यांना मदत होईल सहकार्य होईल आमचे डॉक्टर जे बी भोर आहेत त्यांचे मार्गदर्शन सातत्याने त्यांना मिळेल आणि त्यामुळे त्या भागामध्ये विकास जो आहे समस्या आहेत जे प्रश्न आहेत ते सोडवण्याला प्राधान्य दिलं जाईल चाळीस वर्ष जे काँग्रेस सत्तेत होते किंवा चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये होते त्यांची तिकडे सत्ता होती ते देखील आता या सगळ्यांच्या सोबत येतील का आता बाबा किती आता येता येत आहे तर खूप आता शिवसेनेमध्ये एका विश्वासाने लोक येत आहेत बाळासाहेबांची विचारधारा आपण पुढे घेऊन जातो विकासाची विचारधारा आपण पुढे घेऊन जातो या राज्यामध्ये आपण अनेक योजना राबवतो आणि मग गोर गरीब सर्वसामान्यांचं हे सरकार आहे त्यामुळे लोकांचा विश्वास शिवसेनेवर आहे आणि त्याचं एक प्रतिनिधी स्वरूप अकोल्यातलं पहिला एक टप्पा आहे पुढे पुढे आगे आगे होता देखो होता आहे क्या आगे आगे देखो होता आहे क्या ग्रामीण भागातले अनेक आहे ते तुम्ही पूर्ण आहे खूप दिलेलं आहे बिलकुल ग्रामीण भागामध्ये शेवटी सरकार कोणासाठी आहे विकासासाठी आहे मूलभूत सोयीसुविधा देण्यासाठी आहे त्यामुळे त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या देणं हे सरकारचं कर्तव्य आहे